नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Pushpa Patil Kitchenमध्ये. आज आपल्याला ढाबा स्टाईल शेवभाजी बघायची आहे, ती पण खानदेशी पद्धतीची. तर यापूर्वी आपण शेवभाजी पाहिलेली आहे, तर ती म्हणजे घरगुती पद्धतीची, घरामध्ये आपण रेग्युलर कशी शेवभाजी करतो ती पाहिलेली आहे. तर आपल्याला आज ढाबा स्टाईल शेवभाजी बघायची आहे. तर त्यासाठी आपण बघा शेवसुद्धा त्या खानदेशीच वाप वापरलेली आहे. ही बघा, ही जळगावकडे खास अशी शेव भेटते, हिला तुरकाठी शेव पण म्हणतात. तर ही वापरायची आहे, योगायोगाने आपल्याला मिळालेली आहे ती शेव. तर ही वापरून आता आपल्याला भाजी करायची आहे. तर त्याच्यासाठी आपल्याला मसालासुद्धा घरीच तयार करून घ्यायचा आहे. मसाल्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे बघा. जावेत्रीचा एक छोटासा तुकडा घेतलेला आहे, दालचिनीचा एक छोटा तुकडा घेतलेला आहे, तीन हिरवी विलायची घेतलेली आहे आणि ही एक मोठी मसाला विलायची घेतलेली आहे, तीन लवंगा घेतलेल्या आहे, चार मिरीचे मिरी घेतले आणि स्टार फुलचे थोडेसे तुकडे घेतलेले. तर हे मसाले घेतलेत आपण. एक छोटा चम्मच खसखस घेतलेली आहे आणि एक अर्धा चम्मच जिरं घेतलेलं आहे, एक छोटा चम्मच धने घेतले, दोन तमालपत्र आणि थोडंसं आपण दोन चम्मच खोबरं घेतलेलं आहे आणि एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे आणि आठ नऊ लसूण पाकळ्या आणि एक अर्धा इंच आल्याचा तुकडा घेतलेला आहे आणि शेव. आता आपण कढईमध्ये तेल टाकून घेऊ आणि तेल जरा जास्तीच वापरतात खानदेशी भागामध्ये. तर आपण एक पळी तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये आपल्याला आता खडे मसाले भाजून घ्यायचे. बघा तेल चांगलं तापलेलं आहे आपलं. खडे मसाले भाजून घेऊ, थोडेसे भाजून घ्यायचे खडे मसाले. नंतर तमालपत्र घालू, धने घालायचे, खसखस घालायची, जिरं घालायचं आहे आणि आलं आणि लसूण घालायचं आहे. हा मसाला दोन मिनटं फक्त आपल्याला भाजून घ्यायचा आहे, एकदम जास्त काळपट नाही करायचा, थोडासा भाजून घेऊ फक्त, मीडियम गॅसवर भाजायचा आहे. मसाले छान भाजले गेले आपले. आता खोबरं टाकून घेऊ आपण. तर मी इथे बारीक खोबरं किस घेतलेला आहे खोबऱ्याचा, तर तुम्ही खोबऱ्याचे तुकडे पण घेऊ शकता. आता हे खोबरं आपल्याला लालसर रंगावर परतवून घ्यायचं आहे. मसाले छान भाजले गेले, आता काढून घेऊ आपण. त्याच कढईमध्ये आता आपल्याला परत थोडंसं तेल घालायचं आहे आणि आपल्याला आता हा कांदा लालसर रंगावर परतवून घ्यायचा आहे. बघा एक मीडियम साईजचा कांदा घेतला मी, उभा चिरून घेतलेला आहे. कांदा आता छान आपण असा लालसर भाजून घेऊ. कांदे आपले छान भाजले गेले, आता काढून घेऊ आपण. आणि कांदा आणि सर्व मसाले आपल्याला आता दहा मिनिटं गार करून घ्यायचे, नंतर वाटण करू. खडे मसाले आणि खोबरं आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. आता आधी कांदा नंतर घालायचा आहे. कांदा घातला ना मग हे सर्व साहित्य बारीक होत नाही, त्याच्यामुळे कांदा नंतर घालायचा आहे. तर मी मिक्सरमधूनच करून घेणार आहे. तुमच्याकडे जर पाटा वरवंटा असेल ना तर त्याच्यावर करा, अजून भारी स्वाद येतो. आणि हे आता आपल्याला पाणी न घालताच वाटायचं आहे, आधी पाणी नंतर घालू आपण. या पद्धतीने आपण वाटण करून घेतलं बघा, अगदी बारीक असं. तर आता आपण याच्यामध्ये कांदा घालू आणि थोडंसं पाणी पण घालू. बारीक असं वाटण तयार करून घेतलं आपण बघा, एकदम बारीक असं असंच वाटण तयार करून घ्यायचं. मसाले भाजले त्याच कढईमध्ये मी आता भाजी करणार आहे. तर मी तेल जरा जास्तीच घालणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घाला. तर मी चार पळी तेल घातलं. तेल चांगलं आपल्याला गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झालं आपलं, आता मसाला टाकून घेऊ. मसाला घातला, आता हिंग घालू. हिंग आधी नाही घालायचा, आधी जर घातला ना तर तो जळून जातो. आणि आता हा मसाला आपण दोन मिनटं परतवायचा आहे, जास्त नाही परतवायचा, कारण आपण आधी मसाले भाजून घेतलेले आहे, त्याच्यामुळे अगदी दोनच मिनटं परतवायचा आहे. एकदम छान असा खमंग वास येतोय मसाल्यांचा. एक ताजे ताजे मसाले केले ना तर भाजी खूप छान लागते. मसाले छान भाजले गेले. आता आपण मिरची पावडर टाकून घेऊ. एक मोठा चमच मिरची पावडर घेतलेला आहे मी, कारण खानदेशी भाज्या जरा तिखटच असतात. हळद घालते अर्धा चमच आणि थोडंसं परतवून मग नंतर पाणी घालायचं आहे. आणि पाणी घालताना गरमच वापरायचं आहे. हे बघा, थोडंसं परतलं गेलं, आता पाणी घालते.
आणि रस्सा आपल्याला पाहिजे तेवढा पातळ घट्ट बघून करायचा आहे. मसाला वाटलेल्या भांड्यामध्ये पाणी घातलं थोडंसं आणि ते सुद्धा आपण आता याच्यात टाकून घ्यायचं आहे भाजीमध्ये. आणि अजूनसुद्धा तरी घट्ट आहे भाजी, थोडंसं आपल्याला पातळ रस्सा करायचा आहे, कारण शेव टाकल्यानंतर रस्सा शोषून घेते शेव, त्याच्यामुळे थोडंसं पाणी घालायचं आहे आपल्याला. हे बघा अगदी या पद्धतीने, म्हणजे शेव घातलं तरी भाजी व्यवस्थित राहील, अगदीच पिठल्यासारखी होणार नाही. बघा या पद्धतीने रस्सा करायचा आहे. चवीपुरतं आपल्याला आता मीठ घालून घ्यायचं आहे बघा. आणि छान अशी उकळी काढून घ्यायची आपल्याला. सुरुवातीला एक मिनिटभर मोठाच गॅस ठेवायचा आहे आणि नंतर गॅस कमी करून आणि पाच मिनटं आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे चांगली. भाजी छान आपली उकळून गेलेली आहे बघा आणि तरीसुद्धा खूप छान आलेली आहे. आता कोथिंबीर घालू वरून आणि सर्व करू. तर बघा एकदम छान असा सुगंध येतोय भाजीचा. तुम्हाला जर लगेच जेवायचं असेल ना तर कढईमध्येच शेव टाकून घ्या, नाहीतर मग अशी सेपरेट करून टाका. आता वरून आपण शेव घालू मस्त. बघा किती छान दिसते भाजी, एकदम झणझणीत. तर तयार आहे आपली हॉटेल स्टाईल शेव भाजी, एकदम झणझणीत अशी. तर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.